कार्टे घेऊन येते, पण चांगली हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टे म्हणे एवढी नालायक, कोण छड्डी झाडतय, कोण माती उधळतय, कोण कोणाला दगड मारतय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, मला मॅच करून गेलं. म्हणलं मी येलो वसंतराव, संपला आता तुमचं व्याख्यान, बसा बोंबलत म्हणलं. आणि मग माताला आज घरी जायचं, तुझ्या बंधुत्व तुझ्या लेकराचं वसंत हंकारे नाव सोशल मीडियावर टाकायचं. शेकडो नाही बघ, असे हजारो व्हिडिओ ताई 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 नाचतच समोर येतात बघ. असाच खुर्चीवरती मी उभा असतो, एक पाय खुर्चीवरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छताडावरती तांडव करत आई बाप राष्ट्र धर्म आणि हे महामानव त्यांच्या काळजावरती मी पेरत असतो बघ. लाकडाची मोठी खुर्ची होती. हा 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 हा, व्याख्यान रंगलेलं होतं, एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेले एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली माझ्या बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणताय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये रत्नागिरीच्या पोहोचला, म्हणून भेट भेट मागा हात लावला, बघतोय तर काय सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालायका कुठं फाटल्या? तर खालनं कार्ट म्हणते, कसं फसवलं, कबाड फोडीन म्हणलं तुझे. असली ही कार्टी नालायक, लक्षात घ्या. ए पुण्याला मागच्या महिन्यातला तुडुंब नाट्यगृह भरलं होतं, बसायला जागा नव्हती. विषय लय सुंदर होता, मूल समजावून घेताना हजारो माता आल्या, काही माता माझ्या जवळ अशा बसल्या. एका मातेच्या मांडीवर 4 वर्षाचे गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण लय नालायक होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय आनंद झाला. म्हणलं या कार्ट्याला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणीतरी याच्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणताय. वा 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 वा. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं, काय रे माझ्या सोन्या. सोन्या म्हणायचा अवकाश. कार्ट उठलं आणि मला म्हणता, ये बॉब जरा इकडे ये, इकडे ये. म्हणलं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं, मी उठलो, म्हणलं का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून ते मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे की. तर ती तायडी मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. 1.5 लिटर पाणी पिलं, परत 2 तास त्या कार्ट्याकडे काय मी बघितलं. असली ही कार्टी नालायक, लक्षात. एक महाराष्ट्र नाही, अखंड राष्ट्रभर मी माते भेटतो बघ. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता.